काल निरगुडसर येथे जमीन गट नंबर 41/1 अ या क्षेत्रामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने जी शेती निरगुडेश्वर ट्रस्टकडून कराराने घेतलेली जी आहे NCRDच्या माध्यमातून, त्या शेतीमध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून प्रायोगिक तत्वावर ऊस बेणे प्लॉट किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी शेती केली जाते आणि त्या शेतीसाठी जे काही पाणी लागतं त्या पाण्यासाठी एक शेततळ फेब्रुवारी 2017मध्ये तयार करण्यात आलेलं आहे. मार्च 2000, फेब्रुवारी आणि मार्च अशा 2 महिन्यात ते करून 2017मध्ये ते शेततळ तयार झालेलं आहे. जवळजवळ हे शेततळ तयार होऊन 7 ते 8 वर्ष झालेले आहेत. आज 2024 आहे, म्हणजे 8 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. या शेततळ्यासाठी जे शासनाने निकष दिलेले आहेत त्या निकषाची पूर्ण पूर्तता केलेली आहे. शासनाच्या 7/11/2022च्या GR नुसार शेततळ्यामध्ये पडून जीवितहानी होऊ नये म्हणून शेततळा स्वखर्चाने कुंपण करून घेणे हे बंधनकारक आहे आणि त्या पद्धतीने आम्ही ते शेततळ्याला कुंपण केलेलं आहे आणि त्या कुंपणाला गेट सुद्धा बसवलेला आहे. काल एक दुर्दैवी अशी जी घटना घडली आणि त्या दुर्दैवी घटनेमध्ये 4 बालकांचा आकस्मिक मृत्यू त्या शेततळ्यामध्ये बुडून झालेला आहे. आता मुळातला तो विषय असा आहे की या शेततळ्यामध्ये ती जी मुलं गेली ती त्या कुंपणाच्या जी कुंपण आहे त्या कुंपणातून जे तारेचं कुंपण आहे ते उसकटून त्याच्यातून आतमध्ये घुसून ती गेलेली आहे. आता लहान मुलांची सांभाळण्याची जबाबदारी ही प्रत्येक पालकाची असते. जरी ते शेतमजूर कारखान्याच्या शेतीवर जरी कामाला असले तरी त्याचे संगोपन करण्याची पूर्णपणे जबाबदारी जी आहे ती आपल्या आईवडिलांची असते.
कालची जी घटना घडलेली आहे ती अतिशय क्लेशदायक आणि वेदनादायकच आहे आणि त्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोतच आणि त्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी जी काही आर्थिक मदत लागणार आहे ती कारखान्याच्या ध्येय धोरणाप्रमाणे ताबडतोब दिली जाणार आहे. आजच्या या सगळ्या घटनेमध्ये काही लोकांनी म्हणण्यापेक्षा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम, जे आजही संचालक आहेत, त्यांनी स्वतःच्या लोकप्रियतेसाठी कारखान्याची बदनामी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि काल सुद्धा त्यांनी या संदर्भात काही चॅनलला बाईट दिली आणि त्याच्यामध्ये त्याची जबाबदारी त्यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि MD यांच्यावर टाकलेली आहे. कायदेशीर ज्या गोष्टी आहेत त्या कायदेशीर गोष्टींची जी काही कारवाई आहे ती कारवाई पोलीस स्टेशन त्यांच्या माध्यमातून करणार आहे किंवा करेल. पोलीस स्टेशनमध्ये आमचा कुठलाही हस्तक्षेप असणार नाही. पोलीस स्टेशनला जे जे काही कायदेशीर गोष्टीमध्ये जी सहकार्य लागेल ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केलं जाईल आणि कुठल्याही पद्धतीचा दबाव पोलीस स्टेशनवर कारखान्याच्या माध्यमातून टाकला जाणार नाही. पोलिसांना जी काही कायदेशीर कारवाई आहे त्याची कारवाई पोलिसांनी पूर्तता करावी. माझं म्हणणं आता त्याच्यामध्ये दुसरं आहे की ज्या पद्धतीने देवदत्त निकम यांनी कारखान्याची बदनामी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे, त्यांच्यासारख्या जे कारखान्याचे चेअरमन राहिलेले आहेत त्यांना हे शोभनीय असं नाही.
आपल्याला कल्पना असेलच की 4 मे 2024 रोजी नागापूरमध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये आदिवासी महिलेवर याच देवदत्त निकम याच्या भावाने बलात्कार केला आणि त्याच्या संदर्भात जो काही गळफास लावून आत्महत्या केली असं जे दाखवलेलं आहे ती आत्महत्या नसून हत्या आहे असं आमचं जे म्हणणं होतं, त्या संदर्भात आम्ही 5 मे रोजी पोलीस स्टेशनवर मोर्चा नेला होता आणि त्या मोर्चामध्ये देवदत्त निकम याची ही शेती आहे आणि देवदत्त निकमची जी शेती आहे त्या देवदत्त निकमच्या शेतीमध्ये त्याचा भाऊ जरी काम करत असला तरी त्याची सुद्धा जबाबदारी ही देवदत्त निकम याची आहे आणि त्यामुळे देवदत्त निकम याला सुद्धा अटक करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही 5 मे रोजी पोलीस स्टेशनला केलेली आहे. आजही पोलीस स्टेशननी त्याच्याबद्दल कुठलीही कारवाई केली नाही. आज आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आणि पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही पोलिसांना पुन्हा एकदा विनंती करतो की आम्ही जी 5 मे रोजी देवदत्त निकम याला अटक करण्याची मागणी केलेली आहे त्याची पूर्तता ताबडतोब करावी, अन्यथा नजीकच्या काळामध्ये पोलीस स्टेशनवर मोठा मोर्चा नेऊन या आंबेगाव तालुक्यामध्ये वेगळं आंदोलन छेडलं जाईल आणि या संपूर्ण प्रकरणाची किंवा कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी पोलीस स्टेशनची किंवा पोलिसांची राहील. त्यामुळं ताबडतोब त्या प्रकरणाची सुद्धा शहानिशी करून खरा त्याच्या मागचा जो सूत्रधार आहे त्याला शोधावं आणि देवदत्त निकमला ताबडतोब अटक करावी.
पोलिसांना निवेदन देऊन अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील आणि कारखान्याचे कार्यकारी संचालक 304 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी तुमच्यावरती केलेली आहे, याबाबत आपलं काय मत आहे?
नाही, त्यांनी जे काही पोलीस स्टेशनला निवेदन जे दिलेलं आहे त्याच्या संदर्भात पोलिसांनी जे काही कारवाई करायची ती त्यांनी पोलिसांनी करावं. पोलिसांना जे काही सहकार्य लागेल ते आम्ही आमच्या पद्धतीने करू.
दुसरा देखील आरोप त्यांनी तुमच्यावरती ठेवला की घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी कारखान्याची कुठलीच यंत्रणा पोहोचली नाही.
आणि त्यामुळे मुलांना त्या ठिकाणी मृत्यूला सामोरे जावे लागले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तारेचं जे कंपाऊंड होतं ते शासनाच्या नियमाप्रमाणे ते जाळीचं करायचं असतं असं त्यांचं म्हणणं आलं, तर ते तार कंपाऊंड केलेलं आहे, त्याच्यामुळे ती मुले किंवा अनेक जनावरं असतील ती आतमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी कारखान्याने हलगर्जीपणा केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
असं बिलकुल नाही. ज्याला इथे 2022चा हा संपूर्ण जो GR आहे आणि त्याच्यामध्ये जे काही ॲग्रीमेंट करून द्यायचं असतं ते करून दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जो क्लॉज आहे त्या क्लॉज 13मध्ये शेततळ्यामध्ये पडून जीवितहानी होऊ नये म्हणून मी शेततळ्यास स्वखर्चाने कुंपण करून देईल, करून घेईल असं सांगितलेलं होतं आणि त्या पद्धतीने आम्ही ते कुंपण केले. कुंपण असं याच फेन्सिंगचं करा, अमकं करा, तुमकं करा असं कुठेही काहीही नमूद नाही. कुंपण करून घेणे हे सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते कुंपण आम्ही शेततळ्याला केलेले आहे. आजही आपण जाऊन पाहू शकता शेततळ्याला कुंपण आहे. ती मुलं त्या तारेच्या वाकून कुंपणातून आतमध्ये गेली आणि तिथं ती जबाबदारी शेवटी कारखान्याची नाही आहे, ती जबाबदारी त्यांच्या आई वडिलांची आहे. पण आम्हाला त्यांच्याबद्दलची सहानुभूती आहे म्हणून आज काय तो विषय आम्ही असा एकमेकावर ढकलून देत नाही.
आणि हा एक आरोप ठेवला की कारखान्याने हलगर्जी, मग त्या ठिकाणी तुम्ही कोणीच गेले नाही, ही घटना घडल्याच्या नंतर.
नाही नाही, तातडीनं तिथं कारखान्याची ॲम्ब्युलन्स गेली, कारखान्याचे अधिकारी पोहोचले आणि
नाही नाही, अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा कार्यकारी हे कोणच, प्रशासक कोण तिकडे कोणच गेले नाही असं त्यांनी म्हटलंय निवेदनामध्ये.
हो, बरोबर आहे. त्या दिवशी मी नेमका काल बाहेरगावी होतो, त्यामुळे मी काय पोचलो, आम्ही दोघेही त्या दिवशी काल बाहेरगावी असल्यामुळे पोचू शकलो नाही.
प्रदीप पाटील.
परंतु ताबडतोब जी कारवाई जे अधिकारी आहेत त्यांनी ताबडतोब गेले, ॲम्ब्युलन्सनी
ग्रामीणला
ग्रामीणला हलवलं आणि तिथं ते सगळं बाकीचं करत असताना सगळी यंत्रणा पोहोचले होते.
आणि मी नंतर हॉस्पिटलला पोहोचलो.
आणि त्याच्यानंतर प्रदीप वळसे पाटील स्वतः उपाध्यक्ष हॉस्पिटलला पोहोचले आणि काल ते अंत्यविधी होतपर्यंत शेवटपर्यंत ते अंत्यविधीला हजर होते.
आता ह्या विषयाकडं आता देवदत्त निकम राजकीय हेतूनी पाहतात का काय, म्हणजे असं काय आहे का चर्चा काय
100%.
पाठीमागचे त्यांचे जे आरोप झाले त्याच्यामुळे ते आता हे असं करतात.
राजकीय विषय किंवा काय? ठीक आहे, आता ते कारखान्याचे एक डायरेक्टर आहे, माजी अध्यक्ष आहे, परंतु एक वेगळ्या पद्धतीने समजा आता कारखान्याने समजा तिथं लोखंडी कंपाऊंड उभारलंय किंवा इतर बाबी केल्या, तो ठीक आहे, काय कामकाजाचा भाग असेल, पण याच्यात काय राजकारण घुसल्यासारखं वाटतंय का आपल्याला?
100%. कारण की असं आहे, कारखाना हा शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला माहिती आहे जपवणूक करणारा आंबेगाव तालुक्यातील एक नावारूपाला आलेला कारखाना आहे. आणि अशी जी काही ही जी कालची जी घटना घडली जी आहे मुळात तिच्याशी कारखान्याचं लिंकअप करून कारखान्याला बदनाम करण्याचं काम देवदत्त निकम हे राजकीय आकसापोटीच करत आहेत. आणि त्यातला दुसरा अंग जे आहे की जी मी आत्ता मगाशीच जे सांगितलं, 5 मे 4 मे रोजी रात्री जी नागापूरच्या त्यांच्या शेतामध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये त्यांचं जे नाव त्याच्यामध्ये जोडलं गेलेलं आहे, त्यांच्या भावाला अटक झालेली आहे, त्यांच्या भाच्याला अटक झालेली आहे. आणि आमच्या सगळ्यांची आणि आपल्याला कल्पना असेलच, अकोल्याचे आमदार लामटे साहेब यांची सुद्धा एक क्लिप आलेली आहे आणि त्याच्यात त्यांनी त्या महिलेच्या घरी भेट दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे मधल्या काळामध्ये निवडणूक संपल्यानंतर आम्ही या संदर्भात जर प्रॉपर लोकांवर अटक झाली नाही, कारवाई झाली नाही तर मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा आमदार लामटे साहेबांनी दिलेला आहे. आणि त्याच्यापासून मला याच्यातला जो अंदाज आहे किंवा मला जे काही थोडंसं लक्षात येते त्याच्यामध्ये आपला स्वतःची बचाव करण्यासाठी त्या प्रकरणामधून आपल्याला कुठेतरी अटक होऊ नये हे याच्यासाठी हा काहीतरी विषय उभा करायचा आणि आपली स्वतःची कातडी वाचवायचं हे देवदत्त निकम याचं याच्यातलं धोरण दिसतंय. परंतु कितीही लपवालपी केली तरी काळ हा कोणाला माफ करत नाही आणि देवदत्त निकम आणि त्याच्या भावानी आणि त्याच्या भाच्यानी जे पाप केलेलं आहे आणि ज्या आदिवासी लोकांवर ज्या पद्धतीने अन्याय केलेला आहे त्याला वाचा फुटल्याशिवाय राहणार नाही.
जी घटना घडली आहे त्या माध्यमातून जे मृत झाले आहेत त्यांच्या नातेवाईकांना तुम्ही त्वरित किती मदत जाहीर केलेली आहे आणि नंतर तुमची साधारणतः कारखान्याच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमधून पुढची मदत जाहीर करण्याचं काय हे आहे आणि शासनाच्या कशा पद्धतीने तुम्ही शासन दरबारी याचा पाठपुरावा करणार आहात?
काल जी दुर्दैवी घटना घडली त्या मृत नातेवाईकांच्या मुलांच्यासाठी प्राथमिक आम्ही 1 लाख रुपये ही प्रत्येकी मदत देणार आहोत आणि संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये चर्चा करून अंतिम जी मदत आहे ती आम्ही नंतर जाहीर करू. त्याच पद्धतीने सरकारी माध्यमातून ज्या ज्या काही मदती मिळत असतात त्या मदती मिळवण्यासाठी जे जे काही निकषाची पूर्तता करायची आहे त्या निकषाची पूर्तता करण्यामध्ये भीमाशंकर कारखान्याच्या माध्यमातून सर्व मदत त्या कुटुंबाला केली जाईल.